बातमी आहे, सावरकरांच्या बदनामी प्रकरणी राहुल गांधींना दिलासा मिळालाय. राहुल गांधींविरोधातील खटला कोर्टाकडून रद्द करण्यात आला आहे, तर न्यायालयीन प्रक्रियेचं पालन न केल्याचा कोर्टानं निष्कर्ष काढलाय. नाशिक दंडाधिकारी न्यायालयानं फौजदारी खटला सुरू करण्याचे आदेश दिलेले होते, मात्र हा खटला रद्द केल्याची माहिती समोर येते. तर त्यामुळे सावरकरांच्या बदनामी प्रकरणामध्ये राहुल गांधींना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. लक्ष्मण, काय सांगाल, नेमकं या प्रकरणामध्ये पुढे काय अपडेट्स येत आहेत?
खरं तर राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये नाशिकच्या जिल्हा न्यायालयामध्ये एक खटला जो होता तो दाखल करण्यात आला होता. राहुल गांधी यांनी सावरकरांबद्दल काही विधानं केलेली होती आणि ती विधानं सावरकरांची जे भक्तगण आहे किंवा सावरकरांना मानणारा जो एक वर्ग आहे त्यांच्या भावना दुखावणारा होता, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं. आणि म्हणून काही सावरकर प्रेमींनी एकत्र येऊन त्या ठिकाणी नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये राहुल गांधींच्या विरोधामध्ये खटला जो आहे तो दाखल केलेला होता. फौजदारी स्वरूपाचा हा खटला होता. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आता न्यायालयाने राहुल गांधी यांना दिलासा दिलेला आहे. हा खटलाच रद्द करण्याचा निर्णय नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने घेतलेला आहे. राहुल गांधी यांच्या वतीनं नाशिकमधील ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट जयंतराव जयंतराव जायभावे यांनी ही सगळी केस जी आहे ती लढलेली होती आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काही निरीक्षणं नोंदवण्यात आलेली होती आणि त्या निरीक्षणं नोंदवत असताना न्यायालयाने राहुल गांधी यांना हा दिलासा दिलेला आहे.
बरोबर आहे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिकमध्ये हा खटला दाखल करण्यात आला होता, मात्र न्यायालयानं तो रद्द केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता राहुल गांधींना हा एक मोठा दिलासा म्हणावा लागेल. यानंतर पुन्हा.